Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
छत्रपती शिवरायांचे दैदिप्यमान व्यक्तिमत्व आजच्या काळात युवकांसाठी प्रेरणादायी असल्याचे प्रतिपादन प्रसिद्ध युवा व्याख्याते आकाश वडघुले यांनी केले. तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर येथील शिक्षण प्रसारक मंडळ आणि शकुंतला फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज साहेबराव शंकरराव ढमढेरे महाविद्यालयात आयोजित साहेबराव शंकरराव ढमढेरे स्मृती व्याख्यानमालेत आज प्रथम पुष्प गुंफताना श्री वडघुले बोलत होते. शिक्षण प्रसारक मंडळ आणि विद्या सहकारी बँकेचे विद्यमान संचालक महेश बापू ढमढेरे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. महाविद्यालयाचे प्राचार्य doctor Ashok Navale, doctor Parag Chaudhari, doctor Dattatray Wable, doctor Pramod Patil, व्याख्यानमालेचे समन्वयक डॉक्टर पद्माकर गोरे आदी यावेळी उपस्थित होते. व्याख्यानमालेचे यंदाचे पाचवे वर्ष आहे. श्री वडघुले श्री वडघुले पुढे म्हणाले की छत्रपतींनी आपल्या सर्वांच्या नसानसांत स्वाभिमान पेरला आहे. हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श व्यक्तिमत्वातील बारका बारकावे आजच्या युवकांनी समजून घेणे काळाची गरज आहे. स्वाभिमान आणि मेहनत काय असते, सर्वसामान्य जनता आणि स्वराज्याविषयी आत्मीयता कशी असावी याविषयीचा आदर्श वस्तुपाठ आपल्याला शिवरायांनी घालून दिला आहे. राष्ट्रमाता जिजाऊ यांनी आदर्श असा संस्कार शिवरायांना दिला, त्यामुळे एक सुसंस्कारित आदर्श असा राजा शिवरायांच्या रूपाने महाराष्ट्रास मिळाला, हे आपले भाग्य असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले आहे. शिवरायांचा स्वाभिमान, शिवरायांची आदर्श अशी र राजनीती, रयतेप्रती त्यांना असणारा जिव्हाळा, दुष्टांचा संहार करणारे कणखर असे व्यक्तिमत्व ही शिवरायांची ओळख नव्या युगातील युवकांसाठी सातत्याने आशादायी असल्याचेही त्यांनी सांगितले. छत्रपती शिवरायांची दूरदृष्टी, त्यांचा करारी बाणा आणि शत्रूच्या उरात धडकी भरवणारी त्यांची कारकीर्द यामुळेच कणखर आणि स्वाभिमानी महाराष्ट्र घडू शकल्याचेही आकाश वडघुले यांनी सांगितले. अध्यक्ष मनोगत व्यक्त करताना महेश बापू ढमढेरे यांनी शिवकाळातील आदर्श वस्तुपाठ आपल्याला अंगीकारला पाहिजे असे आवाहन केले. शिवरायांचे हिंदवी स्वराज्य हे खऱ्या अर्थाने रामराज्य होते असे म्हटले तर वावगे ठरणार नसल्याचे नसल्याचेही महेश बापू ढमढेरे यांनी सांगितले. बदलत्या काळात भरकटत चाललेली आजची तरुण पिढी सुसंस्कृत करायची असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची शिदोरी आपल्याला पुढे घेऊन जावी लागणार असल्याचे महेश बापू ढमढेरे यांनी सांगितले. शिक्षण प्रसारक मंडळ आणि शकुंतला फाउंडेशनच्या माध्यमातून राबवल्या जात असलेल्या विविध उपक्रमांचा आढावा यावेळी महेश बापू ढमढेरे यांनी घेतला आहे. प्राचार्य डॉक्टर अशोक नवले यांनीही याप्रसंगी उपस्थित युवकांना मार्गदर्शन केले. साहेबराव शंकरराव ढमढेरे स्मृती व्याख्यानमालेचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर पद्माकर गोरे यांनी प्रास्ताविक केले, तर प्राध्यापक डॉक्टर रवींद्र भगत यांनी आभार प्रदर्शन केले. डॉक्टर दत्तात्रेय कारंडे यांनी सूत्रसंचालन केले. मराठी विभाग प्रमुख doctor Sandeep Sangle, doctor Somnath Patil, doctor Dattatray Wable, doctor Manohar Jamdade, doctor Amey Kale, doctor Sumedh Gajbe, doctor Vivek Khabade, doctor Ravindra Bhagat, doctor Pramod Patil, प्राध्यापक अजिता भूमकर, प्राध्यापक आकाश मिसाळ, प्राध्यापक कल्याणी ढमढेरे आदी या प्रसंगी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज या सूर्याचा जन्म झाला आणि एक हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याचं काम छत्रपती शिवराजांनी केलेलं आहे. आणि याच छत्रपती शिवाजी महाराज आजचा महाराष्ट्र आजचा युवक या विषयावरती बोलण्यासाठी खरं तर मला आमंत्रित केलं, त्यामुळे मी सर्व आयोजकांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि व्याख्यानाला सुरुवात करतो. बघा, आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहतोय ना, त्या महाराष्ट्राला ज्या माणसाने महाराष्ट्र हे नाव दिलं ना, तो माणूस मला वाटतो खरोखर महान असला पाहिजे. ज्या जगद्गुरु तुकोबा रायांच्या अभंग वाणीतून विचारांचे मळे फुलले, अशा आपल्या जगद्गुरु तुकोबा रायांचा महाराष्ट्र खरोखर महान असला पाहिजे. मुंबईच्या बीडीडी चाळीमध्ये दहा फूट रुंद आणि दहा फूट लांब अशा खोलीमध्ये अभ्यास करून मित्रांनो, जो माणूस भारतीय राज्यघटनेचा शिल्पकार झाला, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र खरोखर महान असला पाहिजे. कोल्हापूरच्या राजर्षी शाहू महाराजांच्या गळ्यामध्ये हिरे माणिक मोत्यांच्या माळा नव्हत्या, तर त्या माणसाच्या गळ्यामध्ये होत्या त्या कवड्याच्या माळा होत्या. आणि त्या कवड्याच्या माळा मला अतिशय बोलक्या वाटायला लागतात. ज्या माणसाला दुसऱ्याचं आयुष्य सोनेरी बनवायचं असतं ना, त्या माणसाला स्वतःचं आयुष्य मात्र कवडीमोल मानायचं असतं. ज्या माणसाने दुसऱ्याचं आयुष्य सोनेरी बनवलं पण स्वतःचं आयुष्य मात्र कवडीमोल मानलं, अशा कोल्हापूरच्या राजर्षी शाहू महाराजांचा महाराष्ट्र खरोखर महान असला पाहिजे. साताऱ्याच्या कर्मवीर भाऊराव पाटील त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांनी आपल्या वसतिगृहामध्ये राहणाऱ्या मुलांना गोडधोड अन्न खायला मिळावं म्हणून त्या माऊलीनं स्वतःच्या गळ्यातलं मंगळसूत्र गहाण ठेवलं आणि सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना गोडधोड अन्न खायला घालून गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांच्या गळ्यामध्ये शिक्षणाचं मंगळसूत्र घालण्याचं काम ज्या माऊलीनं केलं ना, त्या कर्मवीर भाऊराव पाटील त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांचा महाराष्ट्र खरोखर महान असला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंचं आडनाव फुले होतं, पण फुलाच्या सुगंधाप्रमाणे ज्या माणसानं स्वतःच्या कर्तृत्वाचं तेज चौफेर पसरवलं, अशा महात्मा ज्योतिबा फुले यांचा महाराष्ट्र खरोखर महान असला पाहिजे. आणि मला जर कोणी विचारलं तू तुझ्या बापापेक्षा जास्त दुसऱ्या कोणत्या बापाला मानतो, तर अभिमानानं सांगेल मीच नाही तर अखंड हिंदुस्थान ज्या बापाला मानतो, अशा त्या आपल्या राजाधिराज श्रीमंत योगी छत्रपती शिवबा राजांचा महाराष्ट्र खरोखर महान असला पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराज, माँसाहेब जिजाऊ आणि जगद्गुरु तुकोबा यांच्या पवित्र पदस्पर्शानं पावन पुण्यवान झालेल्या या महाराष्ट्राच्या रणझुंजार मायभूमीमध्ये आणि आज खऱ्या अर्थानं मित्रांनो या प्रशालेमध्ये या व्याख्यानाच्या निमित्तानं.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.